नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ म्हणतात वास्तुदोष दूर करणारा अतिशय शक्तिशाली मंत्र. तुमच्या घरातील निगेटिव्ह एनर्जी, भांडणं, अडथळे, पैशाची अडचण, आरोग्याचे प्रश्न हे सर्व जर सतत वाढत असतील तर समजून घ्या, घरात वास्तुदोष सक्रिय झाला आहे आणि श्री स्वामींच्या शक्तीने हा दोष नक्कीच दूर करू शकतो. तुम्हाला माहीत आहे का वास्तुदोष म्हणजे काय? नाही ना? चला तर मग पाहूयात वास्तुदोष म्हणजे काय. आपण ज्या घरात राहतो तिथे ऊर्जा सतत फिरत असते. घरात अडथळे, दुःख, आजार, कर्ज, सतत मनस्ताप होत असेल, घरात भांडणं होत असतील तर वास्तूचे संतुलन बिघडल्याचे हे सर्व संकेत असतात. श्री स्वामी समर्थ म्हणतात, ऊर्जा जेथे थांबते तेथेच दुःख सुरू होतात. श्री स्वामींचे वास्तु तत्त्वज्ञान. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सदैव सांगितले, घर पवित्र ठेवा, तुमचं मन शुद्ध ठेवा आणि मंत्र जपा, स्वयंमेव दोष नाहीसा होईल. घरातील ऊर्जा पवित्र ठेवण्यासाठी एक दिवा, एक मंत्र आणि एक शुद्ध भावना पुरेशी असते. आज आपण जो मंत्र ऐकणार आहोत तो स्वामींचा वास्तुदोष निवारण मंत्र आहे. हा मंत्र घरातील वाईट ऊर्जा दूर करतो, भांडणं थांबवतो, पैशाचा प्रवाह वाढवतो, आपले आरोग्य सुधारतो, घरामध्ये सुखशांती निर्माण करतो. तुमच्या घरात संकेत दिसत आहेत का काही? खालीलपैकी काही घरात होत असल्यास हा मंत्र जरूर ऐका. सतत तुमच्या घरात वाईट स्वप्न, घरात घरात तुटणे, वस्तू पडणे, काळसर धूर, गरम किंवा गार अशी ऊर्जा अचानक जाणवणे, कुटुंबात ताणतणाव, कोणीतरी तुमच्या पाठीमागं आहे किंवा अचानक कोणीतरी दिसल्यासारखे वाटणे, अचानक घरातील खूप खर्च वाढणे, मुलं आजारी पडणे, दिवा सतत विझणे, हे सर्व नकारात्मक वास्तूचीच लक्षणं आहेत. एकदा लक्षात घ्या. अशा गोष्टींना तुम्ही दुर्लक्ष करत जात जाऊ नका. सकाळच्या मंगलवेळी शुभ क्षणी पूर्व दिशेकडे बसून हा मंत्र जपा. मनाने पवित्र राहा आणि पूर्ण विश्वास ठेवा. मंत्र म्हणताना एका तांब्यात दिवा लावा. घरात फ्रेश हवा ठेवावी. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवावा. वास्तुदोष निवारण मंत्र जप. हा मंत्र अतिशय शक्तिशाली आहे. तर तो मंत्र कोणता आहे ऐका. ओम श्री स्वामी समर्थ आरोग्य धन समृद्धी वास्तुशुद्धी नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. येथे तर मंत्र जपाचे परिणाम काय असतात? पहिल्या सात दिवसात घरातील वातावरण हलकं जाणवेल. घरातील भांडणे कमी होतील. काम सहज होऊ लागतील. आरोग्य सुधारेल. पैशांचा प्रवाह स्थिर होईल. अनपेक्षित शुभ घटना घडतील. स्वयंपाकघरातील ऊर्जा सुधारेल. घरात प्रसन्न वातावरण तयार होईल. स्वामींचे वास्तूशी संबंधित काही सुंदर विचार ऐका. जिथे स्वच्छता तिथे श्री स्वामींची कृपा. घरातील देवघर हे घराचं हृदय असतं. स्वामी नावाचा एकच मंत्र पुरा घर शुद्ध करतो. मनातील शंका ही सर्वात मोठी बाधा आहे. विश्वासाने म्हटलेला मंत्र वास्तुदोष नष्ट करतो. बघा मैत्रिणींनो, हा मंत्र जिथे जिथे जपला जाईल तिथे तिथे स्वामींची कृपा नक्कीच मिळते. घर, दुकान, ऑफिस, व्यवसाय कुठेही लागू शकतो. तर तुम्ही पण हा मंत्र जाप कराल का? नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या घरात नेहमी सुख शांती नांदो ही माझी भावपूर्ण देवाला विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय गुरुदेव दत्त.